दुपारचं जेवण आम्ही घरगुती या फोडणीमध्ये केलं आणि तिथून आम्ही निघालो श्री सोमेश्वर महादेव मंदिरात. तिथे बरीच गर्दी होती. महादेवांचं दर्शन घेतलं. इथे अनेक मंदिरं आहेत. प्रभू श्रीराम यांचं, माता सीता यांचं, हनुमान मंदिर आणि लक्ष्मी नारायण मंदिर. आणि हा आहे आमचा गोदामाईचा काठ. गोदावरी नदीच्या काठावरती सुंदर असं जंगल आहे आजूबाजूला आणि अगदी छान बोटिंग वगैरे इथे भरपूर अशी करता येते. लहान मुलांसोबतच मोठ्यांनाही खूप मजा येते आणि ही संत वाहणारी नदी एक वेगळीच प्रसन्नता देते. सोमेश्वरला आलो आणि करवंद नाही खाल्ली असं होणारच नाही. इथली करवंद त्र्यंबकेश्वर इथली असतात आणि ती खूप अशी गोड असतात. खाल्ल्यानंतर ना अगदी मन प्रसन्न होतं. 20 रुपयात ना पेट म्हणजे पोट भरून जेवण केलेलं आहे याचा मनाला समाधान देऊन जातात. सगळ्या देवांचं दर्शन तुम्ही लाँग व्हिडिओमध्ये घ्या.